ते तिथं आहे ते. हॅलो, मी किती बोलत होते तेव्हा तुम्हाला नरडं फाटून गेलं बोलून बोलून, आणि तुम्ही manishaजी कमेंट पाठवा, manishaजी कमेंट पाठवा, कमेंट पाठवून पाठवून नरडं फाटून गेलं बोलून, पण बोलले नाही. चला शुकर आहे देवाचं, आता तरी आलंय. चला बोला. अरे अरे काय बोला ना. स्वागत करू माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मनापासून. चुकलं कुणाचं? चुकू द्या, बरं झालं आता तर आले. पाऊस भारी होता बरं का. ते कमेंट मला नाही समजत हो. मिरच्या खाणार का? सॉरी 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 यार, नो सॉरी, जाऊ द्या. जेवण झालं का? लाईव्ह तर बंद आहे, मी तुम्ही लाईव्ह वर येशाल म्हणून लाईव्ह चालू केलाय. सर्वांसाठी लाईव्ह नाही, फक्त तुमच्यासाठी चालू केलाय बरं का. मग काय खाता? मिरची खाय, मिरची खायना तर काय खाता सांगा? ओके, कशाचे करू? मटन मासे मला येत नाही बरं, मी शाकाहारी आहे. ते चित्राचे कमेंट मला नाही समजत. इष्टा यूज करते का? नाही, इष्टा नाही वापरत. पाऊस भारी होता बरं का. हो ना. शाकाहारी हो हो शाकाहारी. साध्या भाज्या बनवेल असं सांगते, साध्या भाज्या बनवेल काही पण. हम्म बरोबर ओके.
हम्म. उस. हा, पाऊस जास्त होता. भिजले का मग तुम्ही? मग दुसरं करा ना लगे. एकोणीस रुपयाचं मारून घ्या, एक दिवस चालेल. <laughs> एक जी बी येईल ना त्याच्यामध्ये. माझं पण संपून जातं कधी कधी. काय बोलायचं आहे तर सांग. सांगेल कधी पण, जाऊ द्या. असंच असंच. अरे बाबा, माझं ना फोन पे नाही. फोन पे असतं ना, तुम्हाला म्हणू दिलं नसतं, नक्की केलं असतं. काय बोलायचं नव्हतं, असंच आठवण आली. आठवण येईना का कोण्या माणसाची कधी बोललो आपण तर? काय भारी दिसत होते बरं का पावसामध्ये. तुमचा चेहरा मी आजच बघितला, आजच आपली ओळख झाली खरं तर. Thank you कशाला? Thank you thank you कशाबद्दल? नो thank you म्हणलं ना, त्या दिवशी सांगितलं होतं ना, नो thank you. हो का? हो, भारी, एकदम भारी. काय करावं, माझं लग्न होऊन गेलं, एक मुलगी पण झाली. नसता मी तुम्हाला लग्न केलं असतं तुमच्यासोबत, एवढे भारी ना. हो ना, काय हो ना? हं, हं, बरं बरं. काय बरं बरं? हो का? हो. हो. माझं लग्न झालं नसतं तर केलं असतं. हो, खरंच. हं, नंबर सांग तुझा. नका बाबा नका, नंतर कधी सांगेल चांगले टाइम आल्यास. ओके ओके, सांगेल कधीतरी नक्की सांगेल. तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा सोडा नंबर. माझ्या कमेंट व्हिडिओच्या एखाद्या कमेंटमध्ये तुमचा नंबर सोडा ना. हं, बाकी काय चाललं? जेवण झालं का? पाऊस भारी होता, खरंच भारी होता. तुम्ही जिथं उभा राहिले होते तिथून स्वामी समर्थ मंदिर किती दूर होतं? Okay okay. मिरच्या पाठवू का तुम्हाला? काय नाही, पाऊस चालू आहे अजून. अजून चालू आहे का? बरं बरं. असं असं. जवळच आहे स्वामी समर्थ मंदिर. अच्छा अच्छा. चला, तुम्ही नशीबवान हा, तुमच्या जवळ देव आहे. <laughs> आमच्या जवळ तर देव नाही बाबा, भूत आहेत. ओके, काय देऊ मग? पेढा. माझा पण नेट संपलं, नव्वद नव्वद टक्का झालं, नव्वद टक्का. कधी बंद पडेल काही सांगता येणार नाही. <laughs> देवी पण येईल ना हो, काय तुमचे दिवस गेले. येईल येईल. देवी कशी पाहिजे तुम्हाला? <laughs> नेटच पुरत नाही हो, काय ते अं, कसं टाकलं की काय नाही की माणसानं. हम्म. असं का? मी चालेल का? मला नेट लागत नाही जास्त, पण काय होतं माहिती आहे का? ते चुकलेलं आहे नेट. <laughs> ठीक आहे ठीक आहे. खरंच खरंच का? पळेल खरंच. अच्छा.
दोन मिनिटं फक्त नेट चालेल माझं आता, दोन मिनिटं लाईव्ह चालू राहील. लाईव्ह वर ना कोणा तरी एक जण हाय, बोलत पण नाही, अन फक्त वरून बघतोय, वर येऊन बसले माझ्या डोक्यावरती आणि बघत बोलत नाही, मध्ये एंट्री पण करत नाही. का रे बाबा, कोण आहे ते? मी काय तुमचे दुश्मन आहे का? आतमध्ये येऊन बोला ना, बाहेरून काय बघताय? काय कोण आहे? कोणी असो, मध्ये या, एंट्री करा मध्ये. माझ्या डोक्यावर नका बसू, कारण तर मी कोणाचं खाल्लं नाही. ओके, डोक्यावर खरंच ना, मध्ये एंट्री करत नाही, डोक्यावर आहे, डोक्यावर. <laughs> पहिल्या नंबरला लाईक केलं, thank you. खरंच हो, अं, कोण तर हाय मध्ये एंट्री नाही, काय नाही, वरून पाहतोय फक्त. मध्ये येऊन बोलायचं ना, कुणी असो. बस तुम्ही नाही हो, आपल्या लाईव्ह वर लाईव्ह वर कोणतर हाय मध्ये बोलत नाही आणि येत पण नाही मध्ये एंट्री करून, वरतूनच बघत आहे असं सांगते. <laughs> खाली येत नाहीत बाबांनो, वरीच बसतेत. येऊ द्या वरीच, बाय तुम्हाला. जाऊ द्या, आलं त्याचं welcome, वरच्यांचं बाय. जे आले त्याचं welcome करायचं, नाही आले त्यांना बाय करून पाठवायचं. काय करणार मग? करू द्या ना. बऱ्याच वरती जावा. कशावरती? बऱ्याच्या वरती मतलब जाऊ द्या. हॅलो, मी आता लाईव्ह बंद करते. कमेंट बॉक्समध्ये नंबर ठेवा, चालेल ना? हम्म. कोणाचा फोन आला? बरं बरं, चालेल. बाय. या चहा प्यायला, चहा ठेवाले. तुम्हाला फोन आला म्हणतो. हा, फोन आला होता, बरोबर. बाय.